नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का भावांनो बहिणींनो तुमची? नाश्ता नाश्ता गिष्टा झाला का तुमचा? मग आपण नाश्ता नेमकाच झालाय. आता घरातले कामं नाही झाले तुमच्या ताईचे, आता करायचे घरातले कामं. हर्षूचे पप्पा गेलते शाळेत. काही फी भरली का?
भरली ना.
एवढा टाइम काऊन लागला
तो प्रिन्सिपल नव्हता ना तिथे हेडमास्तर.
तिथं का? तुम्ही काय करायला लागले बाहेर?
काय नाही. हा
कामं नाही झाले मग अजून घरातले, आता कामं राहिलेत. आज लय कामं आहेत घरातले. आता थंड वातावरण आहे इकडं पण, वातावरणच लय थंड झालंय. अंग उलाय लागलेत, पाणी आलं.
काय रे, रुमाल कोणता रुमाल
व्हाईट कलरचा
कुठे?
त्याला पायाला
त्याचा रुमाल त्या
तिथं पाय, पणगावर पणगावर पाय. हे शाळेचा ड्रेस आहे हरसूच्या आमच्या.
नाही, इथं नाही.
घरात पाय, तिथंच असतोय त्याचा रुमाल. इथं पा बरं आहे का? तो काल धुतला होता म्या. वरी आहे का?
नाही, वरी बी नाही.
नाही का?
अरे वळा
तुझ्याजवळ ठुला होता ना म्या धुवून धावून.
तिथं नाही ना रे, तिथेच पाहायला लागली तीनदा तीनदा मी पाहिलंय ना.
मग कुठं आहे आता? त्या लय रुमाला हरपावतोय ते. म्या दोन तीन रुमाला दिले झाले त्याला. आता कुठं टाकला यानं?
अरे तिकडं मला पाहिलं, तू इथंच पाहायला लागली, आम्ही जिथं पाहिलं ते.
इथं नाही, तिथंच ठेवले म्या. पणगावर रुमाल दिला होता त्याला, तिथं नाही तो.
मग कुठे आहे? मग तुला म्हणायला लागलो ना तिथं नाही म्हणून. हा
कुठं पाहू किती बाऱ्या रुमालच द्यावा त्याला. हाय का रे?
नाही ना, दे ना, काय चिडचिड करते हो तुम्ही लेकराला द्यायचं त्याला.
चिडचिड नाही, त्याला रुमालच नाही. म्या कुठून देऊ? किती रुमाल दिलेत?
सर्दी झाली त्याला, गेला देऊ
घडी करून रुमाल द्यालता म्या त्याला. काल धुतलाय त्याचा रुमाल, बाहेर नाही.
काय
दोन तीन रुमाल हरपवणं झाले त्याचे.
मग कुठे येतात तू? आम्हाला पाहिलं घरात त्याला पाच सहा रुमाल होते ना त्याला, मग त्याच्यातला एक दे ना त्याला कोणता
ठेवून दिले तर एक काढलं त्याच्यातला एक रुमाल काढला होता म्या.
डबल काढ एक दे.
सारखे रुमाला हरपवतोय, सारखे रुमाला हरपवत राहतोय तो.
हा अरे कुठे
काय हरपू दे. इकडं लहान लहान रुमाल येते, मी गावाकडे गेल्यावर एकदाच आणत असते पाच सहा रुमाल त्याला. तर सारखे इकडं टाक तिकडं टाक, ठेवत नाही वस्तू कोणच्या एका जागी. लय हरपवतोय. आता पाहावं लागन मला.
आपण पाच सहा रुमाल दुसरे आहेत तर मग ते का पुंजायला आणले का त्याला शाळेत? त्याला सर्दी झाली तर त्याला द्यायचा होता ना एखादा रुमाल.
दोनच दिवस झाले मी रुमाल काढून. मग रुमाल का दिल्यावर बराबर ठेवायचा ना.
काय बात करायला त्याला सांगतो
किती बाऱ्या काढा. मी लय सोपी आहे तुम्हाला बोलायला.
पण सांगत नाही लेकरायला हरपू नका बापा. कुठे काय माहिती त्यो. कालच मी रुमाल धुवून धावून ठुला होता त्यो. आता पाहावं लागन आता हेडो काढणं झाल्यावर कुठे रुमाल तर. हरपवतच राहतो, एका ठिकाणी ठेवत नाही त्यो. तिथं पहा बरं त्या खिडकीजवळ आहे का आता? इथं या पडद्याच्या माग पाहून ठेवा लागन मला आता कुठे रुमाल त्याचा तर. नाही काढावं लागन मग आता डबल. पहिले तीन रुमाला, आता हे धरून तीन झालेत हरपवणं. दप्तरातून कोणची वस्तू काढून घेते त्याला माहीत नसते. पेन घेतेत लेकरं काही ना काही काढतच राहतेत. एकदा तर कंपास हरपावला तर लक्ष नसतंय त्याचं कुठे वस्तू आहे म्हणून.
खरंच नसतं.
सॉक्साचा जोड हरपून आला तर म्हणे मला गरमी होऊ लागली म्हणे मम्मी, म्हणून म्या काढून ठेवला. आता हेडो काढणं झाल्यावर पाहते मी आता. सारखे वस्तू हरपवतोय, कंपास हरपवला, पेन हरपवतोय, काही ना काही राहत नाही त्याच्याजवळ एका ठिकाणी वस्तू.
तो नाही दिला कुठं ठेवून.
नाही पाहावं लागन या पणगाच्या भेगी गिगीत पडला असन तर पाहून घेईन आता.
केलं ते तावा तावा.
मग त्यानं बराबर वस्तू ठेवायची ना.
हो खरंच ते ठेवत नाही बरोबर.
पायातले सॉक्स हरपवले, कंपास हरपवला, दोन तीन रुमाला हरपवले.
हो ना.
आणि तिकडचे रुमाला चांगले येतात, मग मी लय लय रुमाला आणते घरी गेल्यावर.
नाही रे,
त्यानं ठेवला असन, पाहावं लागन पणगाच्या खाली गेली पडला असन तर.
पलंगाच्या खाली नाही पडला तो, तिकडून तिकडे हरपवला असं.
हा वस्तू ठुत नाही त्यो, ठुतच नाही त्यो.
का
इथं नाही. हे ब्लँकेट घेतले मी, ते लहान लहानच झाले.
काय बात करायली?
हे काय काही वस्तू घेतली चांगली नाही निघत, म्हणून मग मी घेत नसते. राहू द्या, तुम्ही नका पाहू, मी पाहीन त्याचा रुमाल आता.
हा
मी पाहीन त्याचा रुमाल. पाहून ठेवावं लागत नाही, डबल झंझाळन मायावर झंझाळतोय. दप्तराच्या मागं गिग कुठं असन घडी करून मी देईल, मला एवढं ध्यान आहे. कालच रुमाल धुतला होता मी त्याचा, नाही तर पाहावं लागन मग म्या घडी घडी करून ठेवला असन तर. नाही डबल काढावं लागन. म्या काढायचे रुमाल ते हरपून येतोय. आता मायावर फुगन त्यो, पाहून नाही द्याला म्हणून तो मला नाराज होतोय ते मायावर. <laughs> इकडं तिकडं हे केलाय काय पण गादीच्या खाली पण नाही, इकडं पण नाही. गया है हर्ष, सांगा त्याला गेलाय म्हणून.
अरे हो काय
त्याचा मित्र आलाय, आवाज द्यायला लागलाय त्याला. आज त्याला उशिरा जायचं होतं, पण आता रुमाल कुठं टाकलाय का ना तर पाहावं लागन मला त्याचा रुमाल. आणि भावांनो बहिणींनो व्हिडिओ कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता आवरून घेते मी घरातले कामं. आता हर्षूचे पप्पा करतील आराम, नाश्ता झालाय त्याचा नेमकाच, आता नाश्ता पाणी करतील आणि मग जावं लागेल त्याला कामाला. आता ते पाया लागलेत हर्षूचा रुमाल.
नाही नाही दुसराच काढ म्हणा एखादा काढ त्याला सांग आता म्हणा हे नको हरपवू नाही तर म्हणा रुमालच नाही देणार. झाले म्हणा तीन चार रुमाल हरपवला.
हा हा लय हरपवतोय. पायातले सॉक्स कंपास कुठं त्याचं जातोय त्याला ते माहीत नसते, कोण काढून घेतोय तर. कंपास हरपावला, काय ना काय वस्तू हरप ठुतच नाही ते, किती बाऱ्या सांगा त्याला चांगल्या वस्तू ठुजाय म्हणून. चालूच धुंडू धुंडू द्या. जिथल्या तिथं वस्तू तर कधीच ह्या घरात राहणारच नाही. कुठं किती वस्तू ठेवा इथं राहत नाही जिथल्या तिथं वस्तू. आता घरातलं काम करायचंय. आता टाकला रुमाला कुठं, आता काय लय धुंडला पण आता काय सापडा ना, पाहावं लागन आता कुठं ठेवलाय तर. सापडले सापडले नाही तर डबल काढेन, आणीलच राहतेत मी त्याला गावाकडून. इकडचे रुमाल काय चांगले येत नाही, काहीच नाही, कसे तरी येते त्याच्यामुळं. आता घरा नाश्ता पाणी द्यायला यायचा करून. हे गेले ते हरसूची फी भरायला शाळेत, फी भरून आलेत आता. आता ट्युशनची फी भरावं लागन आता. मी घेते आता घरातले कामं आवरून. टावेला पण आंघोळी झाल्या तर अशा वाळू घालणार नाही असे. चला बापा आता आंघोळी झाल्या तर आपण साईडलं टावेल वाळू घालायची, एकटा हातन ते मग आपण सुरूच राहायचं दिवसभर घरातले कामं. जे सकाळी उठलं उशी, आज तर समजा मी उशिराच उठले, आज त्याला आठ वाजता जायचं होतं शाळेत, नाही तर असा त्यो सातलंच जावं लागतंय. तसं तर मग त्याला उशीरच म्हणजे सकाळी लवकरच जावं लागतंय, पण आता आठला गेलाय. आता झाले त्याचे पेपर, आता बोर्डाची परीक्षेच्या ते मोठे पेपर येतील आता दहावीचे. आता घरातले कामं आता काय नाही, भांडे राहिले तर मग स्वयंपाक करावा लागन. तर लगेच मग स्वयंपाकाची घाई सुरू. लेकरायचं सकाळचं आवरून द्यावं लागतंय, मग त्याच्यामुळं लय लवकर उठावं लागतंय. पण आज सहाला उठले होते, नाहीतर मग पाच वाजता उठत असते कधी. म्हणून आता मी घेते घरातले काम आवरून भावांनो बहिणींनो. सकाळची लय घाई असती तुमच्या ताईच्या माग. आता ताई घेती तुमचे काम आवरून आता मै. बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि व्हिडिओ जर आवडला तर वैसूला लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, नक्की करा. बाय, भेटू पुढच्या पुढच्या व्हिडिओत.